ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. पाथर्डी फाटा येथील स्वराजनगर परिसरामध्ये अल्पवयीनांच्या दोन टोळ्यांमध्ये झालेल्या वादामधनं टोळ्यांनी परिसरामधील सहा वाहनांची तोडफोड केली आहे. शनिवारी 17 मे रोजी पहाटे झालेल्या या घटनेमुळे परिसरामधील नागरिक भयभीत झाले आणि संतप्त देखील झालेत. या टवाळखोरांच्या तात्काळ मुसक्या आवळण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान या घटनेची नागरिकांमधनं तक्रार न आल्यामुळे पोलिसांनीच गुन्हा दाखल केला आहे. जुन्या वादामधनं आणि केवळ वर्चस्ववादामधनं हा प्रकार झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे.
काय प्रकार घडला?
रात्री 10:30च्या दरम्यान आम्ही घरामध्ये जेवण करून बसलो असताना अज्ञात 7-8 व्यक्तींनी आमच्या इथून कोयते तलवारी घेऊन आमच्या इथल्या दोन गाड्यांवर हल्ला केला. सर्व गाड्यांच्या काचा वगैरे फोडल्या आणि शिव्यागाळ करत पळत पळत गेले. आमच्या इथून पुढे गेल्यानंतर पुढे बी 5-6 जणांच्या गाड्यांच्या काचा फोडल्या.
बरं, त्यांच्या हातामध्ये काय होतं?
कोयते, तलवारी.
बरं, या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला कळवलं?
आम्ही फोन केला होता 100 नंबरला, 112ला. त्यावेळेस पोलीस आले होते. त्यावेळेस पोलीस आले, बघितलं, निघून गेले.
दादा, नेमका काय प्रकार घडला?
नमस्कार, माझं नाव गणेश निकुंभ आहे. मी माझ्या दाजींकडे आलेलो, पण ते रात्री जेव्हा पार्क केली, पाऊस जेव्हा चालू होता, मी ते पार्क केली आणि रात्री 10 सव्वा रात्रीच्या वेळेस काही टवाळखोरांनी माझ्या गाडी पूर्ण सगळ्या सगळ्या काचा फोडलेल्या आहेत आणि माझी न्यू ग्राम ब्रँड आहे. आता कोणाला माझ्यापेक्षा दोष आहे, काही द्वेष निर्माण झाला काय माहीत नाही.
पण या भागात सर तुमचीच नाही, अजून बाकीच्याही गाड्यांचे आपण बाहेर गावून आलेले आहेत का?
बाकीच्या 5-6 जणांच्या काचा फोडलेल्या आहेत. पण बाहेर जाऊन पाहुणे म्हणून आलेलो आहे, इथे कार्यक्रम होता म्हणून आपण आलेलो आहे.
बरं
आणि रात्री सुमारे काही कोण टवाळखोर पोरं काय फिरत असतील, पण हे चुकीचं आहे. आज माझ्यावर घडलं तसं दुसऱ्यावर कधी घडलं आणि कोणाला इजा झाली, आपण गाडी तर पण घेऊ शकतो, पण कोणाला दुसरी इजा झाली तर जीवानिशी जाते. तर यांनी या समजा आपण पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, NC नोंद दिली, काही पोलीस आले पण होते सर्वे करायला.
बरं, या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार?
पण मला पोलीस प्रशासनाला एक हे सांगायचं की तुम्ही रात्रीचे गस्त वाढवा, नाही तर कोणी ते असं पोलीस किंवा एखादी जीप अशी सायलेंट म्हणून ठेवून द्या की जेणेकरून कुठल्या पब्लिकला त्रास होणार नाही. याच्या काही सामान्य नागरिकाचं नुकसान आहेत, पण हे नुकसान तर भरून जाईल, पण कोणा जीवानिशी झालं तर ते भरता येणार नाही. हे प्रशासनाला माझं सांगणं आहे की प्रशासन याच्यावरती लक्ष द्यावं. Thank you.
Kiran Aher, C 24 तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.